नमस्ते मुलांनो, आज आपण एक छान प्राण्यांची, पक्ष्यांची, कीटकांची अशी ओळख करून घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत प्राणी, तुम्ही घरी पाहता की नाही? हा कुत्रा आहे, ही मांजर आहे, हा कोल्हा आहे. अगदी लहानपणापासून तुम्ही घरात चित्र पाहिलीत ना त्यांची? काही टीव्हीवर पाहिली असतील चित्र प्राण्यांची, बरोबर आहे की नाही? आता प्राणी म्हटलं की प्राण्यांना किती पाय असतात? कोण सांगते? प्राण्यांना 4 पाय असतात. आता चिमणी उडते, कावळा उडतो, कबूतर उडतो. जे उडणारे असतात त्यांना काय म्हणतात? जे उडतात त्यांना काय म्हणायचं? मग पक्ष्यांना किती पाय असतात? 2. आता मी इथं बघा, हे जे आहेत ना, हे किडा एक गवतावर असतो बरं का. हा किडा बघ, याच्यावर ठेव रे. हा किडा गवतावर असतो, गवतावर. आता याला पाय किती बघा बरं, कोण मोजते?
1, 2, 3, 4, 5, 6.
6 पाय आहेत. पक्षी म्हटलं की 2 पाय, प्राणी म्हटलं की 4 पाय, आणि यांना तर पाय 4 पेक्षा जास्त आहेत. मग ज्यांना 4 पेक्षा जास्त पाय असतात त्यांना काय म्हणतात? कीटक. किडे, किडे, किडे असतात ना, वळवळतात वळवळतात. 4 पेक्षा जास्त पाय असले की त्यांना काय म्हणायचं? कीटक. हा बर, आता इथं सगळे काही प्राणी आहेत आणि काही कीटक आहेत. चल तुम्हाला याच्यातले कीटक वेगळे करून दाखव बरं, कसे करशील? चल याच्यातले कीटकांचे चित्र मला काढून दे. कीटक कोणकोणते आहेत? कीटक म्हणजे काय, काय म्हणायचं कीटक? कोणाला म्हणायचं कीटक?
किडे.
हा, पण कसे ओळखायचे त्यांना? हा किडा आहे हे कसं ओळखायचं? हा कीटक आहे हे कसं ओळखायचं? कसं ओळखायचं? कोण सांगतंय? किडा आहे, कीटक आहे. हिला दे, हिला दे, हिला दे. हा, ईश्वरीला थांब, सांग कसं ओळखायचं ते सांग.
हे किडा.
हा, पण कसं ओळखायचं? किडा आहे हा, हे कसं ओळखायचं? कोण सांगते? हिला दे, हिला दे.
किड्यांना 6 पाय असतात.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. किड्यांना 6 पाय असतात. 6 पाय म्हणजे 6 पेक्षा जास्त पण असू शकतात, काही 8 पण असू शकतात. फक्त त्यांना काय म्हणायचं? 4 पेक्षा जास्त असतात.
4 पेक्षा जास्त. आता सांगा बरं, चला किडे काढा वेगळे. हा थांब, हे काढून, हा देवांश काढ. बघा आता तो काय करतोय. त्यांनी किडे वेगळे काढले त्याने ना. आता हा उंदराचा कलर असा नसतो बर का, हा उंदीर आहे, पण या उंदराला पाय किती मोज बर. उंदराला
1 2 3 4 5 6 7 8 9.
हे 9 पाय आहेत याला. हा बोट आहेत ते, बघ बर. हा मोज पाय मोज,
1 2 3 4.
4च पाय. उंदीर, उंदीर पाहिला नाही का तू? उंदीर कुणी कुणी पाहिला? सगळ्यांनी पाहिला ना उंदीर. उंदराला पाय किती आहे? उंदीर हा प्राणी आहे, मग त्यांनी कीटक मध्ये काढला हा. दिस is wrong झालं की नाही? बर, आता बघा त्यांनी याला किडा म्हटलं, याला पाय किती बघा बरं.
मॅडम सांगू?
याला पाय किती आहेत मोज?
1 2 3 4.
4 पाय आहेत. मग हा आहे का कीटक? नाही, हा पण कीटक नाही. आता याने हे याला किती पाय झाले? 6. हा कीटक आहे. बघा हा भुंगा आहे, भुंगा भुंग भुंग करतो ना, गुणगुण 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 गुणगुण, भुंग्यांचा गुंजार असतो, आवाज करतात. याला पाय किती बघा बरं मोजा.
1 2 3 4 5 6.
याला पण पाय जास्तच दाखवले चारापेक्षा. हा पण बघ, याला पाय किती आहेत?
1 2 3 4 5 6.
हा, हा पण किडा आहे. कीटक कळलंय? कीटक बघा बरं इथं, हे कीटक बघ इथं, हे बघ, हे कीटक आहेत. कीटकांना 4 पेक्षा जास्त पाय असतात. आता मला सांगा, इथे काही प्राणी आहेत, कोण काय खातं माहितीये का रे तुम्हाला? कोण काय खातं माहितीये? बर, मला सांगा आता, हा प्राणी ओळख काय आहे? ह्या प्राण्याचं नाव सांग.
हत्ती.
हत्ती. बर, हत्तीविषयी कोणी एक वाक्य बोलून दाखवतं? हत्तीविषयी एक वाक्य बोलायचं, एक वाक्य. हा तू सांग, सांग.
शब्द, वाक्य.
हा वाक्य सांगायचं. तुला काय माहिती हत्तीविषयी? बोल
हत्ती जंग जंग
बोल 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 बोल, छान बोलती, छान बोलती, बोल बोल. कोण सांगतोय आता? हा इला दे, इला दे.
हत्ती जंगलात राहतात.
हत्ती जंगलात राहतात. आता इथं एक हत्ती, हत्ती जंगलात राहतो. अजून कोण सांगता हत्तीविषयी? हा याला दे. हा,
हत्ती जंगली प्राणी आहे.
हत्ती जंगली प्राणी आहे, जंगलात राहतो, तो जंगली आहे. अजून कोण सांगता हत्ती बद्दल? हा रेयांशला दे.
हत्ती हा खूप जड प्राणी आहे.
हत्ती हा जड आहे, जड प्राणी आहे, त्याचं वजन खूप जास्त आहे, सगळ्या प्राण्यांपेक्षा जास्त वजनाचा प्राणी येतो. हा, समीक्षाला दे.
हत्तीला चार पाय असतात.
हत्तीला 4 पाय असतात. आता कोण सांगते अजून? हिला दे, हिला दे.
हत्ती मोठा आहे.
हत्ती मोठा प्राणी आहे, सगळ्या प्राण्यांमध्ये मोठा प्राणी आहे. अजून कोण सांगतं हत्तीविषयी? हा, ईश्वरीला दे.
हत्ती हा शाकाहारी प्राणी आहे.
अय्या, अगं शाकाहारी म्हणजे काय ग? चल चल चल, शाकाहारी म्हणजे कोण सांगतंय? शाकाहारी, शाकाहारी म्हणजे काय तुला येतं? हा, हिला दे, हिला दे. हा,
शिकार आहे.
शिकार आहे. शाकाहारी म्हणजे काय कोण सांगू शकतंय? तिने शाकाहारी बरोबर सांगितलं, हत्ती हा शाकाहारी. रेयांशला दे. हा,
व्हेज.
व्हेज, त्याला इंग्रजी शब्द येतो व्हेज. व्हेज खातो. व्हेज खातो म्हणजे काय खातो? हा, तिला आलं बघ,
भाज्या.
भाज्या खातो तो. म्हणजे आपण जी माणसं नुसत्या भाज्या कडधान्य वगैरे खातात ती व्हेजिटेरियन म्हणतो की नाही? व्हेजिटेरियन आहे ते, मांस नाही खात, मटन चिकन मांस नाही खात. मग आता हत्ती भाज्या खातो का? तो काय खातो? झाडांची पानं खातो, तो मांस खात नाही. मग जे प्राणी मांस खात नाही, गवत खातात, झाडांची पानं खातात, त्यांना म्हणायचं शाकाहारी. जे प्राणी दुसऱ्या प्राण्यांना मारत नाहीत, दुसऱ्या प्राण्यांना मारून खात नाहीत आणि फक्त गवत पानं खातात, त्यांना काय म्हणायचं? शाकाहारी. आता बघा, मला याच्यातले शाकाहारी प्राणी दोन तरी प्राणी मला शाकाहारी काढून दाखवायचे. कोण दाखवते शाकाहारी प्राणी? हा, प्राणी ओळख अगोदर. हा, कोण आहे हे? शाकाहारी आहेत का बघ बरं. तो बिबट्या आहे,
मॅडम मी दाखवू?
तो खातो ना.
मॅडम मी दाखवू?
हा, शेळी बकरी म्हण.
मॅडम मी दाखवू का?
हा, शाकाहारी तिकडे ठेव, त्याच्याकडे दे, रेयांशकडे दे. शाकाहारी प्राण्यांना रेयांशकडे द्या, रेयांशकडे द्या.
मॅडम मी दाखवू?
शाकाहारी प्राण्यांचा गट करा. हा, काय काय आले बघा बरं शाकाहारी अजून आहे का बघा. अजून बघा बरं, शोधा.
मॅडम मी सांगू?
हा, सांग सांग. त्यांनी बरोबर काढलेत ना, त्यांनी बरोबर काढलेत. आता अजून कोण याच्यातलं राहिले का बघा शाकाहारी. शाकाहारी याच्यातलं अजून कोण राहिले का बघा. हे काय रे?
माकड.
हे काय आहे?
माकड.
माकड. माकड काय खात रे?
आपल्यासारखंच खातो ना. हा, मग माकड सुद्धा आहे व्हेजिटेरियन. हा बघा बरं, शाकाहारी प्राण्यांचा गट झाला की नाही? आणि हे सगळे, हा बिबट्या आहे, हे काय आहे? हा मांसाहारी, तो मांस खातो. लांडगा, कोल्हा, वाघ, हे सगळे काय आहेत? मांसाहारी आहेत. हा, आता मला मी एक प्रश्न तयार करणार. हा, याच्यातला वेगळा प्राणी सांगायचा. मी आता ठेवते, तो उभा नाही राहत बर का. हे चार प्राणी आहेत. थांबा, हे उभा राहतो त्याला घेऊ आपण. चला, याच्यात जवळून घे रुद्र. याच्यातला वेगळा प्राणी कोण? हा, का बरं हा वेगळा आहे? कोण सांगते कारण? आणि बाकीचे सगळे काय खातात? व्हेजिटेबल्स खातात. ते काय खातात? व्हेजिटेबल्स, झाडांची पानं खातात. ते शाकाहारी आहे, हा मांसाहारी आहे, बरोबर ना? आता मी एक दुसरा गट तयार करते. हा उभाच नाही राहत ना. थांबा, आता काय गडबड ना करू, मी ज्याला सांगेल त्यांनी सांगायचं. मी आता हे चार चित्र ठेवलेली आहेत, यातलं वेगळं चित्र सांगायचे. पण वेगळं चित्र सांगताना त्याचं कारण सांगायचं. कोण सांगते? तू सांगतो का देवांश? थांब, देवांश सांगणार आहे. याच्यातलं वेगळं चित्र कोणतं? का बरं?
हा कीटक आहे.
हा कीटक आहेत. आणि बाकीचे काय आहेत?
जंगली प्राणी.
बाकीचे प्राणी आहेत, त्यांना चारच पाय आहेत. हे काय आहेत? प्राणी. आणि याला चार पेक्षा जास्त पाय, हा कीटक आहे. म्हणजे प्राण्यांचा गट केला की त्याच्यात कीटक टाकला की आपल्याला वेगळा करता आला पाहिजे. तीन पक्षी टाकले, एक प्राणी टाकला की वेगळा करता आला पाहिजे. म्हणजे प्राणी ओळखता आले पाहिजे, पक्षी ओळखता आले पाहिजे, कीटक ओळखता आले पाहिजेत. कोणते प्राणी पाण्यात राहतात, कोणते जमिनीवर राहतात हे पण कळालं पाहिजे. जमिनीवर राहतात ते भूचर असतात, पाण्यात राहतात ते जलचर असतात. पाणी आणि जमीन अशा दोन्ही ठिकाणी राहतात, त्यांना काय म्हणतात? उभयचर. जे जमिनी, मग कोण कोण सांगतो बरं? जमिनीवर पण राहतो आणि पाण्यात पण राहतो, असा कोण आहे? कोण आहे? याला दे, याला दे, याला दे.
कासव.
कासव पाण्यात पण राहतो आणि पाण्याच्या बाहेर पण राहतो. अजून कोण राहतं पाण्यात आणि पाण्याच्या बाहेर? याला दे.
मगर.
मगर. याला याला दे, याला दे, याला दे. हा, बेडूक पण तो उभयचर आहे.
बेडूक.
म्हणजे उभयचर प्राणी कोणते? आणि नुसतं पाण्यात राहतो, पाण्याच्या बाहेर काढला की मरतो, असं कोण?
मासा. मासा हा जलचर आहे. म्हणजे प्राण्यांची छान छान माहिती तुम्ही काढायची. कोण जमिनीवर राहतो, कोण पाण्यात राहतो, कोण जमीन आणि पाण्यावर राहतो, कोण झाडांची पानं खातो, कोण मांस खातो. या सगळ्या गोष्टींचा आपण काय करायचा, अभ्यास करायचा. म्हणजे छान छान आपणाला उत्तरं देता येणार. कळलं? आता तुम्ही घरी जाऊन पाळीव प्राण्यांची नावं कोणकोणती आहेत ती आईकडून समजून घ्यायची. चला, ओके. हा व्हिडिओ तुम्ही छान पद्धतीनं शेअर केलाय, सगळ्यांनी छान छान माहिती दिली. आणि बघा ना, वाक्य सुद्धा तुम्हाला सांगता आली. हत्तीची किती वाक्य तयार झाली की नाही? हत्ती जंगलात राहतो, हत्ती पानं झाडांची खातो, तो शाकाहारी आहे, तो वजनाने खूप जड आहे, तो खूप मोठा प्राणी आहे, त्याला 4 पाय आहेत. अजून काय सांगता येईल हत्तीविषयी बघा बरं. हा हा हत्तीला काय सांग, हत्तीचं
हत्तीला सोंड असते.
हत्तीला सोंड असते. आपण नाकाने श्वास घेतो, मग हत्ती कशाने श्वास घेतो कोण सांगते? सोंडेने. सोंड ही हत्तीचं नाक आहे. बरोबर की नाही? हत्तीला शेपूट असतं, पण त्याचं शेपूट बघा बरं किती छोट आहे. हत्ती एवढा मोठा, शेपूट खूप छोट. हत्तीचे कान सुपासारखे असतात, खूप मोठे मोठे असतात. आणि घरी गेल्यानंतर आपल्या युट्यूबवर यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन या युट्यूब चॅनलवर गजराज नावाचं एक अभ्यास गाणं आहे, खूप सुंदर आहे ते गाणं. सगळ्यांनी हत्तीचं पाहायचं. मग हत्तीवर बसणाऱ्याला काय म्हणतात, हत्ती चालवणाऱ्याला काय म्हणतात, हे सगळी माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. ती सगळी गाण्यातून शिकायची. उद्या मी विचारणार आहे, नक्की पहा व्हिडिओ. हा, ओके, thank you.